अहमदनगर न्यूज इयत्ता नवी व दावीसाठी स्पोकन इंग्लिश आणि व्यक्तिमत्व विकास यावर मार्गदर्शन देहू रय शिक्षण संस्थेच्या गुरुकुल प्रकल्पांतर्गत संत जिजाबाई कन्या विद्यालय इयत्ता विद्यार्थिनींसाठी स्पोकन इंग्लिश अँड पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट या विषयावर श्री केदार जोशी यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले यावेळी बोलताना श्री केदार जोशी यांनी सांगितले की शालेय जीवनात संभाषण कला सॉफ्ट स्किल्स व नैतिक मूल्यांचे विशेष महत्व आहे आजच्या स्पर्धात्मक युगात इंग्रजी भाषा आत्मसात करणे ही काळाची गरज आहे विद्यार्थिनी शाळेच्या स्तरावरच आत्मविश्वासपूर्वक इंग्रजी बोलण्याचा सराव करणे आवश्यक आहे श्री केदार जोशी सरांनी विद्यार्थिनींना इंग्रजी संभाषणात प्राविण्य मिळवण्यासाठी दैनंदिन व्यवहारात छोट्या मोठ्या इंग्रजी वाक्यांचा वापर करण्याचा आग्रह केला तसेच व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक असणारे गुण सादरीकरण कौशल्य व सकारात्मक दृष्टिकोन याबाबतही त्यांनी उपयुक्त मार्गदर्शन केले या, या कार्यक्रमाला विद्यालयाच्या मुख्याध्यापिका निवेदिता पासलकर मॅडम तसेच पर्यवेक्षिका मनीषा निकम मॅडम गुरुकुल प्रकल्प प्रमुख शिवराज तांबे सर सहाय्यक विनोद विरणक सर गणित विषयाच्या श्रीमती सुचेता खिणकर मॅडम व इंग्रजी विषयाच्या अर्चना पाटील मॅडम उपस्थित होत्या प्रतिनिधी अशोक कुंभार